नमस्कार, मी कल्पना स्वागत करते तुमचं My Dream Home and Kitchenमध्ये. तर आज आपण बघणार आहोत कुरकुरीत अशी उपवासाची alootikki कशी तयार करायची ते. तेच तेच पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही ही alootikki आहे ती नक्की ट्राय करा, खूप टेस्टी होते आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये आज ही alootikki आहे ते आपण तयार करणार आहोत. चला मग आपण बघूयात ही alootikki कशी तयार करायची ते.
upvasachiaalootikki तयार करण्यासाठी इथं मी खाली एका ताटामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी बटाटा आहे ते खिसून घेणार आहे. इथं कच्चे बटाटे आहेत, मी ही खिसून घेते. इथं मी पाव किलो म्हणजे 3 बटाटे घेतलेले आहेत आणि ती मी इथं सगळी खिसून घेणार आहे. इथं तुम्ही बघू शकता मी सगळी बटाटे आहेत ती छान अशी खिसून घेतलेली आहेत. आता यातलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे आणि ही बटाट्याचे किस आहे तो आपल्याला इथं स्वच्छ करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता मी सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि याच पद्धतीनं हा बटाट्याचा जो खीस आपण तयार केलेला आहे तो छान असा आपल्याला 2 ते 3 पाण्याने इथं स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की जे आपल्या बटाट्यामध्ये स्टार्च आहे ते त्यातलं निघून जातं. आपल्याला जोपर्यंत बटाट्यातलं स्टार्च आहे ते निघून जात नाही तोपर्यंत इथं हा किस आहे ते 2 ते 3 पाण्याने छान असा धुवून घ्यायचा आहे आणि त्यातलं सगळं पाणी काढून असा किस आहे तो इथं पिळून घ्यायचा आहे. इथे बटाट्याचा जो किस आहे तो मी सगळा इथं स्वच्छ असा करून घेतलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता खूप मोकळा आणि सुटसुटीत असा आपला इथं बटाट्याचा किस तयार झालेला आहे. आता हा बटाट्याचा किस आहे तो आपल्याला थोडासा शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी कढईमध्ये पाणी आहे ते गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जो आपला बटाट्याचा किस आहे तो मी त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. यामध्येच अगदी थोडंसं मीठ टाकून हा बटाट्याचा किस आहे ते अगदी 1 मिनिटभरापर्यंत आपल्याला पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. फक्त आपल्याला इथं हा बटाट्याचा किस आहे तो ट्रान्सफर होईपर्यंत ठेवायचा आहे आणि त्यानंतर हा बटाट्याचा किस आहे तो आपण काढून घेणार आहोत. इथं तुम्ही बघू शकता अगदी अर्ध्या मिनिटामध्येच हा बटाट्याचा किस आहे तो इथं ट्रान्सपरंट दिसतोय. आपल्याला हा आता काढून एका चाळणीत घ्यायचा आहे आणि त्यातलं आपल्याला सगळं पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. इथे मी सगळा जो बटाट्याचा किस होता तो एका चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. आता यातलं आपल्याला छान असं पाणी काढून घ्यायचं आहे. पण इथं ही बटाट्याचा किस आहे तो खूप गरम आहे, त्यामुळं तुम्ही इथं बघू शकता मी चमच्याच्या साहाय्याने इथं दाबून दाबून त्यातलं पाणी काढून घेते. इथं थोडासा थंड झाल्यानंतर तुम्ही इथं हातानेही याचं पाणी काढू शकता. इथं छान असं मी बटाट्याचा किस आहे तो पिळून घेतलेला आहे आणि इथं तुम्ही बघू शकता कोरडा आणि छान असा आपला इथं बटाट्याचा किस आहे तो तयार झालेला आहे. आलू टिक्कीचं मिश्रण तयार करण्यासाठी यामध्ये मी टाकून घेणार आहे शाबू आणि भगरीचं इथं मी पीठ आहे ते तयार करून घेतलेलं आहे. ते पीठ मी इथं 2 चमचे टाकलेलं आहे. यामध्येच मी हिरवी मिरचीचे तुकडे टाकलेले आहेत, बारीक कापून कोथिंबीर टाकलेली आहे, पाव चमचा एवढी लाल तिखट टाकलेलं आहे, पाव चमचा एवढं मी इथं टाकलेलं आहे भाजलेले जिऱ्याची पूड आणि यातच चवीनुसार मीठ टाकून छान असं आपल्याला इथं आलू टिक्कीचं मिश्रण आहे ते तयार करून घ्यायचं आहे. हे मिश्रण तयार करताना तुम्हाला जे शाबूचं आणि भगरीचं पीठ मी इथं वापरलेलं आहे ते एखादा चमचा कमी लागेल किंवा जास्त लागेल, तुम्हाला जसं ॲडजस्ट होईल त्या पद्धतीनं तुम्ही इथं हे पीठ आहे ते वापरायचं आहे. इथं जर तुम्हाला यामधले काही तुम्ही पदार्थ खात नसाल तर तुम्ही ते स्किप केले तरी चालतील आणि तुम्हाला हवे ते पदार्थ तुम्ही यामध्ये टाकू शकता.
इथे छान असं आलू टिक्कीचं मिश्रण मी तयार करून घेतलेलं आहे. आता यातल्या मिश्रणाचा मी थोडासा भाग घेतलेला आहे आणि छान असं त्याचे आलू टिक्की तयार करून घेणार आहे. पण तुम्ही इथे बघू शकता मी आलू टिक्की तळव्यामध्ये अगदी बोटाने दाबून तयार करून घेते. जर तुम्ही ही दोन्ही बोटाच्या मध्ये करत असाल तर आलू टिक्की आहे ते निसटते, त्यामुळं आपल्याला तळव्याच्या मध्ये दाबूनच हे आलू टिक्की आहे ते छान अशी तयार करून घ्यायची आहे. इथं मी एक आलू टिक्की तयार करून घेतलेली आहे, मी तुम्हाला दुसरीही दाखवते. या पद्धतीनं जर तुम्ही आलू टिक्की केली तर अजिबात निसटणार नाही आणि छान अशा आपल्या आलू टिक्क्या इथं तयार होतात. याच पद्धतीनं मी सगळ्या आलू टिक्क्या आहेत त्या तयार करून घेतलेल्या आहेत. आलू टिक्की तयार होत होती तोपर्यंत इकडे तवा आहे तोही छान असा गरम झालेला आहे. त्यामध्ये मी 4 ते 5 चमचे एवढं तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये मी ठेवून घेते जे आपण आलू टिक्क्या तयार करून घेतल्या होत्या त्या सगळ्या आलू टिक्क्या मी यामध्ये ठेवून घेतलेल्या आहेत. आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला ह्या आलू टिक्क्या आहेत त्या एक 2 ते 3 मिनिटापर्यंत एका बाजूनी छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. एक 2 ते 3 मिनिटानंतर आपण ह्या आलू टिक्क्या आहेत त्या इथं पलटलेल्या आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता एका बाजूने छान खरपूस अशा ह्या आलू टिक्क्या आहेत त्या भाजलेल्या आहेत. मीडियम टू हाय फ्लेमवरती या आलू टिक्क्या आहेत त्या आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकताय आपल्या आलू टिक्कींचा कलरही छान असा बदललेला आहे. मी तुम्हाला इथे आवाजही दाखवते. इथे तुम्ही बघू शकता कुरकुरीत अशा इथं आपल्या आलू टिक्क्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. त्या मी एका डिशमध्ये काढून घेते आणि इथे कुरकुरीत अशा आपल्या उपवासाच्या ज्या आलू टिक्क्या आहेत त्या करून तयार झालेल्या आहेत. अगदी अर्ध्या तासामध्ये ह्या आलू टिक्क्या आहेत त्या तयार होतात आणि या आलू टिक्क्या आहेत ती तुम्ही दह्यासोबतही खाऊ शकता किंवा अशीही खाल्ली तरी खूप टेस्टी लागते. ही आलू टिक्की आहे ती या उपवासाला घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.